गुरुवारपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय आणि नवरात्रोत्सवामध्ये फुलांची मागणी वाढलेली असते. नवरात्रोत्सवासाठी फुलांची मागणी वाढली. दादर येथील फुल बाजारामध्ये फुलं घेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाल्याचं दिसतंय. गुरुवारपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय. नवरात्र म्हणजे घट बसवले जातात, त्यामुळे फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि सध्या फुलांच्या किमती देखील वाढलेल्या दिसत असून दादर येथील फुल बाजारामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळतंय. शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय गुरुवारपासून. शारदीय नवरात्रोत्सवामध्ये फुलांची मागणी वाढलेली असते, त्यामुळे फुलांचे दरही आता वाढलेले आहेत. दादर येथील फुल बाजारामध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळतंय. शेवंतीची वेगवेगळ्या प्रकारची फुलं, झेंडूची फुलं या सर्व फुलांना या संपूर्ण 9 दिवसांमध्ये मोठी मागणी असते आणि दादर येथे मोठा फुल बाजार आहे. या फुल बाजारामध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचे चित्र बघायला मिळते.
आहेत गिराईक आहेत भरपूर, पण माल चांगले नाही आहेत. माल पावसामुळे ओले आले आहेत, त्यामुळे गिराईक फक्त चांगलाच माल घेऊन जातात.
किती भाव, किती यंदा फुलांचा आहे भाव मिळतोय का?
60 रुपये 80 रुपये बाजार आहेत.
मिळतोय भाव तुम्हाला?
हो, चाललाय चाललाय, भाव भेटतोय चांगला.
नागरिकांचं काय म्हणणं आहे यावर?
काय नाही, नागरिक बोलतात जरा महाग माल झाला आहे, पण माल चांगले नाहीत भेटत, पाऊस झाला त्यामुळं.
पण माल भरपूर आहे यंदा की पावसामुळे कुठेतरी?
माल भरपूर आहे, माल भरपूर आहे. पावसामुळे माल फक्त खराब झालेत, नाही तर माल भरपूर आहेत.
प्रतिकार आता जर गिऱ्हाईक वाढले तर भाव पण वाढणार आहेत मालाला. आता माल आहे 100 रुपये 80 रुपये किलो आहेत. आता म्हणजे हे कलरच्या मालाला मागणी जास्त आहे, ते भाव पण जास्त आहे. आणि झेंडूचे आहे कमी मागणी आहे, त्याला भाव कमी आहे थोडासा, 100 रुपये 80. हे कलर मालाला 200 रुपये किलो आहेत.